अतिवृष्टीने त्रस्त आणि नुकसानीने हतबल शेतकऱ्यांच्या दुखावर सहकार मंत्री म्हणाले, KrzmafiVivad नाद लागलाय अशा संवेदनाहीन विधानावर राज्यभर संताप व्यक्त केला जात आहे. शेतकरी म्हणतात, त्यांच्या जीवाची आणि पिकांची अवस्था पाहता अशा वक्तव्यांनी त्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखा परिणाम होत असल्याची खंत शेतकऱ्यांनी AkolaNews नेटवर्कशी बोलताना दिली.
निसर्गानं थट्टा ला केलीच, पण मंत्रीसुद्धा थट्टा करून राहिले ही निश्चितच झालं. कारण त्यांनी ज्यावेळेस मतदान केलं त्यावेळेस तुम्ही थापा दिल्या, त्या थ था त्या भूलथापावर आम्ही तुमच्यावर आरूढ झालो आणि त्याच्यामुळेच तुम्ही निवडून आले आणि आता आमच्यावर आघात करून राहिले, तुम्हीच लोक आघात करून राहिले. हे कितपत योग्य आहे हे तुम्ही सांगा आम्हाला. आणि आमचं जे मागणं आहे हे खरोखर योग्य आहे, हे आम्हाला मिळालंच पाहिजे. कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, त्याच्याशिवाय कोणताच मार्ग नाही. म्हणून आज जे पैसे कमावतील, जे कारखानदार आहेत, उद्योगपती आहेत, हे पैसा कमावतील, काही हरकत नाही. शेतकऱ्यांना जर पिकवलं नाही ते पैसा खातील काय, हे तुम्ही सांगा मला. शेतकरी खातील तुम्ही सांगा. शेतकऱ्यांना जर पैसे उत्पन्न काढलं नाही किंवा धान्य पिकवलं नाही तर ही शेतकरी बाकीचे कर कारखानदार आहेत, उद्योगपती आहेत, हे पैसा खातील काय, हे विचार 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 करा.